आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी संतोषजी गांधी हे व्यक्तिमत्व दररोजचं आळस न करता क्रीडा संकुलला व्यायाम करण्यासाठी येतं. विशेष यांनाच विचारूया की व्यायाम केल्यामुळे फायदा काय झालेला आहे आणि विशेष सर्व मित्रपरिवारांना घेऊन एकत्र येतात, त्यांना विचारूया आपण.
नमस्कार, संतोष चंद्रकांत गांधी. मी मागील 23 वर्षापासून या ग्राउंडला वॉकिंगला येतोय आणि माझ्यासोबत मी सर्व मित्रांना घेऊन येतो. आम्ही सर्व मित्र एकमेकांना सकाळी कॉल करतो. 5:30 वाजता एकमेकांना कॉल करून सगळेजण इथं 6 वाजता येतात. 6 ते 7 आम्ही वॉकिंग करतो सगळेजण. वॉकिंग झाल्यानंतर सुद्धा गप्पा वगैरे एवढ्या चांगल्या करतो. त्याच्यामुळे आमचं आरोग्य आणि हेल्थ म्हणजे आमचं पूर्ण, त्याच्यामुळे आम्ही आजपर्यंत एकदम फिट आहोत. आणि ह्याच्या पुढच्या सर्व मेंबर्सना, सर्व लोकांना आम्ही तेच सांगू इच्छितो की वॉकिंगला रोज सकाळी या, आपलं आरोग्य सांभाळा, आपली तब्येत सांभाळा. बाकी सर्व वस्तू आपल्याला मिळू शकतात, पण आपलं आरोग्य आपल्याला मिळू शकत नाही. त्यासाठी वॉकिंग कंपल्सरी, व्यायाम कंपल्सरी करणे गरजेचं आहे. धन्यवाद.
सर, जे लोक आळस करतात व्यायाम करण्यासाठी, वेगवेगळे कारणं सांगतात, या लोकांना सल्ला काय आपला?
त्यांनी सकाळी वॉकिंगला यावं प्रत्येकाने. प्रत्येकाने आळस झटकून, आळस पूर्ण झटकून सकाळी एक तास तरी कमीत कमी आपल्या आरोग्यात 24 तासापैकी एक तास आपल्यासाठी वेळ द्यावा प्रत्येकाने. एवढं महत्वाचं आहे, कारण हे आरोग्य परत मिळणार नाही आपल्याला. त्याच्यामुळं आरोग्य सांभाळा, तब्येत सांभाळा. दवाखान्यात जायची गरज नाही आपल्याला या वॉकिंगमुळं. ओके.
सर, विशेष जर बघायला गेलं तर तुम्ही 23 वर्षापासून व्यायामला येता. तुम्हाला काही म्हणजे व्यायाम केल्यामुळे काही शरीरामध्ये काही एनर्जी जाणवते का दर दिवसा?
हो, आम्हाला रोज आम्ही वॉकिंग केल्यामुळं आम्हाला दिवसभर जे आमचं काम आहे ते आम्ही खूप उत्साहितपणे करू शकतो. आम्हाला कुठल्याही दिवसभरात आळस वाटत नाही कामामध्ये. आम्ही पूर्ण दिवसभर एनर्जी आमची पूर्ण टिकून राहते. त्यामुळे आम्ही पूर्ण उत्साहाने काम करतो दिवसभराचं जे काही आमचं काम आहे ते.
सर, आपलं खरंच खूप खूप आपलं खूप खूप, गांधी सर, आपलं खूप खूप धन्यवाद की आपण 23 वर्षापासून लगातार सर्व मित्र परिवारांना घेऊन येता आणि विशेष व्यायाम पण करता आणि सर्व एकत्र येऊन एकूण एकाची चर्चा देखील सामाजिक असेल, तुमच्या वैयक्तिक जीवनातली असेल, हे करता. त्यामुळे सर्वांचा आनंद एक चांगलं होतं. तर आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. भारत माता की भारत माता की जय श्रीराम.
जय! धन्यवाद.